नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीबाबत राज्य सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सार्वजनिक कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय प्रशासनाने घेतला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवृत्तीचे वय निश्चित करण्याचा अधिकार राज्य सरकारला कायम राहणार आहे. अशा प्रकारे उपरोक्त निवड केली गेली आहे. या कामगारांचे निवृत्तीचे वय साठ वर्षे ठेवताना राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्यातील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक, विभाग प्रमुख, सहयोगी डीन, शारीरिक शिक्षण संचालक, क्रीडा अधिकारी, ग्रंथपाल, डीन आणि कृषी विद्यापीठे आणि संलग्न व अनुदानित महाविद्यालयांचे संचालक यांच्या निवृत्तीची वयोमर्यादा वाढवण्यात आली आहे. राज्य सरकार बासष्ट ते साठ वर्षाचे आहे. ही कारवाई वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार करण्यात आलेली आहे. परिणामी हे सर्व शिक्षक ज्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी ते साठ वर्षाचे होतील त्या दिवशी माध्यमिक पदावरून निवृत्त होतील. ज्या शिक्षकांचा वाढदिवस एका विशिष्ट दिवशी येतो ते साठ वर्षाचे होण्यापूर्वी महिन्याच्या शेवटच्या दिवशी पोस्ट माध्यमिक नोकरीतून निवृत्त होतील. सेवानिवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्षे करण्याचा निर्णयाचा लाभ घेतलेले शिक्षक कर्मचारी मात्र चार चार दोन हजार पंधराच्या कृषी व पदुम विभागाच्या शासन निर्णयानुसार बासष्ट वर्षे पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्त होतील. वरील नमूद केलेला शासन निर्णय वित्त विभागाच्या पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणवीसच्या अनौपचारिक करारानुसार आणि पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतील संमतीनुसार जारी करण्यात आलाय. धन्यवाद.